मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अनाथ आश्रमातील स्थळाविषयी एक छोटेखानी माहिती देणार आहे. एक छोटासा व्हिडिओ आहे. दिवसभरामध्ये मराठा लग्न अक्षदाकडे अनेक फोन येत असतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे आणि तुमच्याकडे अनाथ आश्रमामध्ये मुली आहेत का किंवा त्याची पद्धत काय आहे, ही विचारणा आम्हाला होते. याचं कारण म्हणजे हे जे फोन आम्हाला जास्त येतात तर सध्या अनाथ आश्रमाच्या नावाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते आहे. काल परवाच एका महिलेचा फोन आला आणि तिच्याकडून अठरा हजार रुपये घेतले. लातूर जिल्ह्यातली ती घटना आहे. त्याची ऑडिओ रेकॉर्डिंग पण आमच्याकडे आहे. तर असं तो वेगळा विषय आहे. आणि मग हे असे फोन येण्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला की अनाथ आश्रमाच्या नावानं फसवणूक कशी होते. मात्र <clears throat> फसवणूक कशी होते हे जाणून घ्यायची कुणाला इच्छा नसते. फसल्याच्या नंतरही त्याची तक्रार करावी असं कुणाला वाटत नाही किंवा पोलिसात तक्रार केली पाहिजे किंवा अजून कुठेतरी तक्रार केली पाहिजे. जाऊ द्या, फसलो फसलो सोडून देतात आणि पुन्हा दुसऱ्या एखाद्या बकऱ्याच्या नादाला लागतात आणि तिथं फसतात. अशा ह्या गोष्टी आहेत. तर त्या व्हिडिओला चारशे पाचशे दोन तीन महिन्यात व्ह्यू आल्या आणि तो लोकांनी मग दुर्लक्षित केला. मग आम्हाला असं वाटलं की त्याचं फक्त शीर्षक बदललं की अनाथ आश्रमातील स्थळाविषयीची माहिती, आणि मग त्याच्यात तोच उपयोग केला की मग फसवणूक कशी होते. तर त्या व्हिडिओ जवळपास अडीच तीन लाख लोकांनी बघितला, तो जवळपास तीन साडेतीन लाख त्याला व्ह्यू आल्या. आणि मग हे पाहिल्याच्या नंतर फक्त आपली एक सवय अशी आहे की पूर्ण तीन चार मिनिटाचा व्हिडिओ आपण पाहत नाही, रील्स पाहण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ असतो. आणि मग त्याच्या जो इंट्रो असतो की अनाथ आश्रमातील मुलीसोबत लग्न करण्याची पद्धत काय असते, मग ती पद्धत समजूनच घ्यायची नाही आणि लगेच उचलायचा फोन की लगेच तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे, झाले सुरू फोन. असे दिवसभरात दोन तीन फोन तरी आम्हाला दररोजचे येतात. तर असो मित्रांनो, जी काही महाराष्ट्रामध्ये जी काही अनाथ आश्रम आहेत तर ती जी काही गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार रजिस्टर असतात, तर त्याच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या सरकारी यंत्रणा असतात. मग ते महिला व बालकल्याण विभाग असेल, समाज कल्याण विभाग असेल, कोर्ट असेल किंवा अजून कुठली यंत्रणा असेल, तर ह्या यंत्रणेकडून त्याच्यावर नियंत्रण ठेवलं जातं. महाराष्ट्रामध्ये जी काही अनाथ आश्रमांची जी काही नोंदणीकृत संख्या आहे तर ती पाचशेच्या वर आहे जवळपास. मात्र या चॅरिटी अंतर्गत रजिस्टर केलेल्या या संस्था संस्थामार्फत मुलांसाठीचे बालसंगोपन केंद्र, शाळा, वसतिगृह, निवासी शाळा, आश्रमशाळा, अपंग शाळा असे हे चालवले जातात. आणि मग आपला असा समज होतो की बा ही अनाथ आश्रमच आहेत. आणि जी काही मुला मुलींचं जे काही म्हणजे वयात आलेली मुलं मुली असतील तर अशी जी काही अनाथ आश्रमाची संख्या आहे तर ती जळगाव भुसावळला, शिर्डीला, कोल्हापूरला, पंढरपूरला अशी चार सहा ठिकाणी, नागपूरला एक दोन ठिकाणी, औरंगाबाद, पुणे अशा ठिकाणी ही अनाथ आश्रम आहेत. मात्र पहिली गोष्ट ही आपण लक्षात घेतली पाहिजे की आता आपल्याला <clears throat> लग्नासाठी मुली मिळत नाही म्हणून आपण कुठल्या तरी अनाथ मुलीवर उपकार करतो या भावनेतून आपण अनाथ आश्रमाशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. असे बरेच जण करतात आणि त्याच्यात नेमके ते फसतात. मग त्यांची सहा हजारानं दहा हजारानं लूट होते, लुबाडणूक होते. तर हा गैरसमज पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका की आपण कुठल्या तरी मुलीचं भलं करायला चाललो. दुसरी गोष्ट, ज्या काही अनाथ मुली असतील तर त्याच्यासोबत मुलंही आहेत, मात्र मुलांचा विचार आपल्या डोक्यात कधी येत नाही. मात्र या मुलींना अनाथ ठरवणारं किंवा करणारं तुम्ही आम्हीच कुठेतरी दहा वीस वर्षापूर्वी आम्ही त्यांना अनाथ बनवलेलं आहे हे आपण नेमकं विसरून जातो. आणि मग अशा स्थितीमध्ये गंमत काय होते की मुलींची संख्याच नाहीये, मुलीच नाही आहेत अनाथ आश्रमाकडे. कारण कोल्हापूरच्या एका बालसंस्कार केंद्रामध्ये तीन मुली लग्नासाठी होत्या उपवर झालेल्या. ही सात वर्षापूर्वीची घटना आहे, तुम्हाला युट्यूबला एबीपी माझावर ही बातमी सापडून जाईल. आणि त्या तीन मुलींसाठी त्यांच्या नियमानुसार त्यांनी प्रसिद्धी पत्रक काढलं आणि प्रसिद्धी पत्रक काढल्याच्या नंतर अर्ज मागवले तर त्या तीन मुलींच्या लग्नासाठी जवळपास चारशे अर्ज आले. त्यावेळेची ती सात वर्षाच्या आधीची ती परिस्थिती आहे. आता परिस्थिती आणखी भयावह झालेली आहे. दुसरीकडे जे काही अनाथ आश्रमात एखादी मुलगी जर असली तर त्यांची एक जाहीरनामा काढायची स्वतःची प्रत्येकाची पद्धत ठरलेली असते, त्यांचा बायलाज असतो. त्याच्यानंतर त्यांना सरकारच्या परवानगीतून सुद्धा जावं लागतं. आणि मग अशा स्थितीमध्ये त्याचे अर्ज जर मागवले, एखादा मुलगा मुलगी वयात आल्याच्या नंतर त्यांची पसंता पसंती जर झाली तर त्या मुलाची गुप्तपणे पडताळणी केली जाते की तो पस्तीस चाळीस हजार रुपये महिन्याला कमावतो किंवा नाही, त्याच्या गावातले लोक त्याला स्वीकारायला तयार आहेत किंवा नाही. त्या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात, ती वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही. मग आपण फसतो कुठे की फेसबुकला जर तुम्ही सध्या कुठलंही वधुवर सूचक सर्च बॉक्समध्ये टाईप करा, तुम्हाला अनेक असे फसवे ग्रुप सापडतील. त्या ठिकाणी अनाथ आश्रमाच्या अनेक जाहिराती सापडतील. व्हॉट्सअपमध्ये अनाथ मुला मुलींचे ग्रुप सापडतील, शिवाजी महाराजांच्या नावाने, एखाद्या देवाच्या नावाने, शेतकऱ्यांच्या नावाने, विधवा विधूर, कमी शिकलेल्या, हे सगळे हे फसवणुकीचे धंदे आहेत. या सोशल मीडियावर अजिबात विश्वास ठेवू नका. नव्वद टक्के विवाह संस्था ह्या फसव्या आहेत. मराठा लग्न अक्षदा आमच्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका हे आम्ही सांगत असतो. मात्र आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा आमच्या माध्यमातून लग्न जुळवतात असे कुठेच दावा आम्ही करत नाही. मात्र फसवणुकीपासून सावध करण्यासाठी आम्ही सातत्यानं सांगत असतो. कुणीही अशा अनाथ मुली किंवा या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. याच्यासाठी आम्ही एक स्वतंत्र व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला युट्यूबला सापडून जाईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.